सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभेच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही प्रजासत्ताक दिनानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रजासत्ताक दिनानिमित्त सोमवार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी सकाळी नऊ ते दुपारी तीन या वेळेत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती सभेचे अध्यक्ष जवाहर जाजू यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. हे शिबिर सोलापुरातील शिवानुभव मंगल कार्यालयाजवळील लक्ष्मी नारायण मंदिरासमोर असलेल्या अटल भवन येथे होणार आहे. शिबिराचे हे बत्तीसावे वर्ष असून गेल्या एकतीस वर्षांपासून दरवर्षी हे शिबिर घेण्यात येत आहे. आतापर्यंत तेरा हजार रक्तपिशव्यांचे संकलन करण्यात आले आहे. सामाजिक बांधिलकीच्या हेतूने आयोजित या शिबिरामध्ये सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन रक्तदान करावे असे आवाहनही जवाहर जाजू यांनी केले आहे.
सालाबादप्रमाणे आम्ही सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून दरवर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन करत आलेलो आहोत. हे रक्तदान शिबिराचं सत्तावीसावं वर्ष आहे आणि आपल्या सर्व पत्रकार बंधूंना तर माहीतच आहे की आम्ही दरवर्षी पत्रकार परिषद घेतो. पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश एवढा की यामध्ये शहरातील, जिल्ह्यातील जे काही रक्तदाते आहेत त्यांचा सहभाग या राष्ट्रीय कार्यक्रमामध्ये व्हावा, हाच एक उद्देश या पत्रकार परिषदेचा.
या पत्रकार परिषदेस चंद्रकांत तापडिया, किरण कुमार राठी, गोकुळदास झंवर, गिरीश जाखोटिया आदी पदाधिकारी उपस्थित होते.